एक गणपती मंडळ इतर कुठल्याही गणपती मंडळांसारखंच. इथं लोकांची गर्दी व्हायची, इथं भव्य दिव्य डेकोरेशन व्हायचं, खतरनाक लाइटिंग व्हायची. इथं अगदी लांबून लांबून सुद्धा भाविक यायचे, सेलिब्रिटी यायचे, राजकारणी यायचे. पण इथं येणारी बहुतेक लोक फक्त गणपतीच्या पाया पडायची नाहीत, ती भले नुसत्या हातांनी का होईना पण एक एक्स्ट्रा नमस्कार करायची गणपतीच्या पायाशी ठेवलेल्या फोटोला. फोटो कुठल्या महापुरुषाचा किंवा साधू संताचा नसायचा, फोटो असायचा या मंडळाच्या मसिहाचा. फोटो असायचा वरदराजन मुदलियारचा उर्फ वरदाभाईचा. आता इथं बाप्पाच्या पायाशी फोटो नसतो, पण येणारा प्रत्येक माणूस त्या फोटोतल्या माणसाला शोधत असतो, आठवत असतो. कारण हा माणूस आधी हे शहर मग हे जग सोडून गेला, पण त्याची ओळख एका गोष्टीमधून कायम राहिली, गणपती. वरदाभाईचा गणपती, ही गोष्ट त्याचीच. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. वरदराजन मुनिस्वामी मुदलियार तमिळनाडूच्या वेल्लोरमध्ये जन्मलेला वरदा आपल्या गरिबीला कंटाळून मुंबईत आला. इथं स्वप्न बघायलाही मर्यादा नव्हती आणि पोटापाण्याचे मार्ग शोधायलाही. वरदा स्टेशनजवळच्या एका गल्लीत राहायचा आणि हमाली काम करायचा. त्यातून उरलेला दिवस चांगली आणि वाईट अशी दोन्ही कामं करणाऱ्या मित्रांसोबत घालवायचा. या मित्रांकडून तो चोरी करायला शिकला नसला तरी विनाकष्ट पैसे कमवायचा मात्र शिकला होता. पण त्यानं मोठं होण्यासाठी मार्ग कष्टाचाच निवडला, पण कायद्याला बाजूला सारून हातभट्टीच्या धंद्यात उतरून. वरदामध्ये डेअरिंग तर होतीच, पण त्याचा महत्त्वाचा गुण होता तो म्हणजे बोलबच्चनगिरी. कधी पोलिसांच्या तावडीत सापडलाच तरी आपल्या बोलण्याच्या जोरावर वरदा बाहेर पडायचा. हातभट्ट्या मुंबईतल्या वर्दळीच्या झोपडपट्ट्यांमध्ये बस्तान बसवून होत्या. हा व्यवसाय करणाऱ्या तत्कालीन दादांसाठी वरदासारखा डेअरिंगबाज आणि बोलबच्चन माणूस कामाचा होता. पण वरदाच्या डोक्यात वेगळी चक्र सुरू होती. त्यानं स्वतः दादा व्हायचं ठरवलं. बाकीचे हातभट्टीवाले आपला धंदा आहे तेवढीच दारू बनवायचे आणि पैसे कमवून थंड व्हायचे. पण वरदानं हातभट्टीच्या धंद्यातून आलेला पैसा पुन्हा याच धंद्यात लावला. हळूहळू पैशांचा ओघ वाढला, कामाचा व्याप वाढला आणि माणसांची गरजही. वरदाचा धंदा धारावीमध्ये होता. धारावीमध्ये तेव्हा तमिळ जनता भरपूर प्रमाणात होती, पण त्यांच्या हाताला भरपूर पैसा देणारं काम मात्र नव्हतं. वरदानं ही कोंडी फोडली. तो आता वरदा भाई झाला होता, कारण तो लोकांना काम देऊ लागला. साहजिकच कामाच्या शोधात तमिळनाडूवरून कुठलाही माणूस आला तरी तो मदत मागायला वरदाभाईकडेच जायचा. बघता बघता वरदाने धारावीला आपलं साम्राज्य बनवलं. हातभट्टीचा धंदा त्यानं धारावीच्या बाहेर सायन कोळीवाडा, माटुंगा आणि चेंबूरच्या वस्त्यांमध्ये वाढवला. कामाला फक्त तमिळ माणसंच नाही तर निवृत्त पोलीसही ठेवले. 1960च्या दशकात जिथं 100 रुपये म्हणजे प्रचंड मोठी रक्कम होती, तिथं वरदाचा धंदा होता वर्षाला 12 कोटींचा. तो पोलिसांना हप्ताच अड्ड्यामागं 5,000 द्यायचा. वरदाची ताकद अमर्याद झाली होती. पण या ताकदीचं मूळ दोन गोष्टीत आहे असं वरदाला वाटायचं. पहिलं म्हणजे त्यानं उभारलेली त्याच्यासाठी काहीही करू शकणारी माणसं, आणि दुसरं म्हणजे त्याची श्रद्धा. हमालीत जे काही पैसे येतील त्यातूनही वरदा दर्ग्याबाहेरच्या लोकांना खायला घालायचा.
भाई बनल्यावर पण त्यानं ही सवय सोडली नव्हती. पण माणसं, श्रद्धा आणि ताकदीची झलक या तिन्हीचा संगम त्याला करता आला गणेशोत्सवामधून. तेव्हाही मुंबईत गणेशोत्सव प्रचंड उत्साहात साजरा व्हायचा. कित्येक मंडळं नावारूपाला आली होती, पण गर्दी खेचणारी जी मोजकी मंडळं होती त्यामध्ये एक होतं माटुंग्याच्या स्टेशन बाहेरचं मंडळ. आता या मंडळाला सगळे Matunga Vignaharta Mandal म्हणून ओळखत असले तरी याची लोकांच्या लक्षात अगदी आजही राहिलेली ओळख म्हणजे वरदाभाईचा गणपती. मुळात हा गणपती इथं 1948 पासून बसायचा. वरदामुळं या मंडळाभोवती वलय निर्माण झालं. अर्थात याच्या मागे कारणही तसंच होतं. वरदराजांचं फक्त नाव या मंडळाच्या मागे लागलं नाही, तर त्याच्या नावासोबत पैसा आला, त्याच्या नावासोबत ताकद आली आणि त्याच्या नावासोबत ओळख सुद्धा आली. वरदराजांचा गणपती. माटुंग्याच्या या मंडळात बस्तान बसवल्यानंतर वरदराजांना प्रत्येक गोष्ट भव्य करायला सुरुवात केली. त्यानं सगळ्यात पहिल्यांदा मंडपाचा साईज वाढवला, त्यानंतर भारी भारी डेकोरेशन करायला सुरुवात केली. मोठा मंडप, त्याच्या भोवती भारीतली फिरती लाइटिंग या गोष्टी वरदानं परफेक्ट जमवल्या. ही सगळी नेत्रदीपक रोषणाई आणि त्याच्या सोबतीला वरदराजन हे नाव, यामुळं या गणपतीला प्रचंड गर्दी व्हायला लागली. माटुंगा, धारावी, सायन कोळीवाडा या भागातले लोक इथं हमखास यायचे. या भागातली बहुतांश माणसं ही वरदाची माणसं होती. साहजिकच त्यांच्यासाठी हा आपला गणपती होता. फक्त आजूबाजूचे लोकच नाही तर या मंडळात बाप्पाचं दर्शन घ्यायला अनेक बॉलिवूड स्टार्स यायचे, राजकारणी लोक हजेरी लावून जायचे. अशी सुद्धा अफवा पसरली होती की कुलीच्या सेटवर अमिताभचा अपघात झाला तेव्हा तो लवकर बरा व्हावा म्हणून जया बच्चनने याच गणपतीला नवस केला होता. आता महाराष्ट्रातल्या अनेक गणपतींनी जया बच्चनचा हा नवस पूर्ण केल्याची चर्चा कायम होते, तशीच ती इथेही लागू आहे. पण जया बच्चन कधी आली नसली तरी वरदाच्या गणपतीला सेलिब्रिटी मात्र यायचे. इथं गाणी लागायची, लोक नाचायची, पण आवाज वाढला, गोंगाट सुरू झाला तरी तो अचानक शांत सुद्धा व्हायचा. जेव्हा इथं वरदराजांची एंट्री व्हायची, अंगात पांढरा कुर्ता आणि पांढरी लुंगी नेसून वरदा शांतपणे या गणपतीला यायचा, पाया पडायचा. सगळं मंडळ, सगळी गर्दी स्तब्ध व्हायची. वरदा परत गेला की साऊंड सुरू, जल्लोष सुरू, एकदम पिक्चर टाईप. ज्येष्ठ पत्रकार भारतकुमार राऊत यांनी द हिंदूच्या एका लेखात एक किस्सा सांगितला होता, ज्यात त्यांनी गणपतीच्या काळात दिसलेल्या वरदराजांचं वर्णन लिहिलं होतं. एका ट्रकच्या वरती गणपतीची मूर्ती घेऊन वरदराजन बसला होता. त्यानं सिल्कची लुंगी आणि कुर्ता घातला होता. त्याच्या अंगावरचे सोन्याचे दागिने चमकत होते आणि लोक मूर्तीपेक्षा जास्त त्याला वाकून नमस्कार करत होते. वरदाची गुन्हेगारी विश्वातली ताकद जशी वाढत गेली तसा मंडपाचा आकार वाढला, लाइटिंगवर, डेकोरेशनवर होणारा खर्च वाढला. हे गणपती मंडळ वरदाच्या ताकदीचं प्रतीक बनलं होतं. पण वरदाच्या ताकदीवर टाच आली हे सगळ्या जगाला समजलं ते सुद्धा याच गणपती मंडळामुळे. वरदराजन स्वतःला हिंदू डॉन म्हणून घ्यायचा. त्याची दहशत होती, हाताखाली माणसं होती, तुफान पैसा होता. वरदाचं साम्राज्य सुद्धा विस्तारत होतं. त्याचवेळी मुंबई अंडरवर्ल्डवर नजर पडली पोलीस आयुक्त जुलिओ रिबेरो यांची. त्यांनी अंडरवर्ल्डला मुळापासून हादरा द्यायचं ठरवलं आणि वरदराजांची केस सांभाळायला एका तरुण अधिकाऱ्याची निवड केली. त्यांचं नाव YC Pawar.
सगळ्यात आधी YC पवारांनी वरदराजांच्या मंडपाच्या वाढत्या आकाराची सूचना अतिक्रमण विभागाला दिली. अतिक्रमण विभागाने कारवाई करत मंडपाचा आकार कमी केला. हे कमी होतं म्हणून त्यांनी मंडपाच्या समोरच एक छोटी पोलीस चौकी उभारली. वरदाला साहजिकच या गोष्टीचा राग आला. त्यानं पवारांना पैसे पाठवून आपल्या बाजूनं वळवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या आयुष्यातली मोठी चूक ठरली. वरदानं त्या पोलीस चौकीचे आणि पवारांचे फोटो काढून कोर्टात याचिका दाखल केली, पण पवारांनी सगळं काम कायद्याच्या चौकटीत राहून केल्यानं कोर्टाने वरदराजांची मागणी धुडकावून लावली. शेवटी वैतागून वरदराजांना सगळी रोषणाई, सगळा थाट कमी करावा लागला. मंडपाचा आकार सुद्धा कमी झाला. पण YC Pawar इथंच थांबले नाहीत. त्यांनी वरदाला असा धडा शिकवला की त्याला मुंबई सोडून जाणं भाग पडलं. पुढे चेन्नईमध्येच त्याचा मृत्यू झाला. पण एक मात्र आहे, वरदराजांच्या मृत्यूनंतरही Matunga Vignaharta मंडळाचा थाट कमी झाला नाही. दरवर्षी मांडव पडतो, पूजा होते, लुंगी नेसलेले पुजारी मनोभावे पूजा करतात आणि दर्शनाला भाविकांची रांग लागते. आधी या मंडळात गणपतीच्या पायापाशीच वरदाचा फोटो ठेवला जायचा. आता फोटो पायापाशी नसला तरी मंडपात मात्र असतो. विसर्जन मिरवणुकीला ट्रकच्या पुढे असतो. लोक आजही गणपतीच्या पाया पडून झालं की वरदाच्या फोटो पुढे हात जोडतात, कारण त्यांच्या नजरेत त्याची ओळख एक श्रद्धाळू माणूस आणि मसीहा अशी आहे. पण आजही पोलिसांच्या फाईल्स वरदराजन मुनिस्वामी मुदलियारची एकच ओळख जपतात, कुख्यात गुन्हेगार.